नांदेड जिल्ह्यात जीबी सिंड्रोमचा एकही रुग्ण नाहीये, परंतु नांदेडहून पुणे आणि मुंबई येथे ये जा करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून जीबी सिंड्रोमचा फैलाव रोखण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नीलकंठ भोसीकर यांनी दिली. नागरिकांनी या आजाराच्या बाबतीत घाबरून जाऊ नये, उकळलेले पाणी प्यावे, पूर्णतः शिजलेले अन्न खावे आणि स्वच्छता राखण्याचे आवाहन डॉक्टर नीलकंठ भोसीकर यांनी केले आहे.
पुणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये अ, काही दिवसामध्ये गुलनबॅरी सिंड्रोमचे पेशंट आढळून आलेले आहेत. अ, पण आपल्या माध्यमातून मी नांदेडच्या जनतेला आश्वासित करू इच्छितो की आपल्याकडे सध्या एकही रुग्ण गुलनबॅरी सिंड्रोमचा नाही आहे आणि हा आजार असा कोविडसारखा नाही आहे की जे पसरायला ही अ, हा ऑटोइम्युन आजार आहे. त्याच्यामुळे आणि थोडंसं याच्यामध्ये वॉटरबॉर्न, ज्याला पाण्याच्या माध्यमातून होण्याची शक्यता अशी त्यांनी दाखवलेली आहे, शक्यता दाखवली आहे. त्यामुळं सध्या नांदेडच्या जनतेने याची काय घाबरायची बिलकुल गरज गरज नाही आहे. याच्यामध्ये अ, आपली प्रशासन आरोग्य यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. आपण गुलनबॅरी सिंड्रोमसाठी पण आपले पाच बेड आपण तयार करून ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये व्हेंटिलेटरी सपोर्ट, ऑक्सिजन सपोर्ट्स पण आपण करून ठेवलेले आहेत आणि आपल्याकडे ही साथ येईल याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळं जनतेने अ, याच्यामध्ये फक्त काळजी घ्यायचं कारण आहे, कोणीही घाबरून जायचं कारण नाही आहे. याच्यामध्ये आपल्या मार्फ मार्फत मी अ, जनतेला सांगू इच्छितो की आपल्याला याच्यामध्ये म, लोकांनी जे अर्धवट शिजलेलं मटण असेल किंवा अर्धवट शिजलेलं अन्न असेल अशा गोष्टी खाऊ नयेत. अ, पाणी देखील आपण स्वच्छ उकळून प्यावं आणि नेहमी नेहमी आपण अ, आपले हात स्वच्छ धुवूनच जेवण करावं. हे दोन चार गोष्टी आपण काळजी घेतलात तरी निश्चितच या गुलनबारी सिंड्रोमपासून आपण अ, दूर राहू शकतो.
गाव माझा न्यूज करिता तानाजी शेळगावकर, नांदेड.